आयुक्त अनिलकुमार पवार विरुद्ध भाजप संघर्ष पेटला. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. राजन नाईक यांनी दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यात मोठा उत्साह संचारलेला आहे. सरकारची बदनामी करणाऱ्या आयुक्त अनिलकुमार पवार यांना vasai virar महापालिकेतूनच हाकलवण्याची तयारी भाजपकडून सुरू आहे. भाजपचे आमदार राजन नाईक यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या विरोधात भाजपच्या कार्यकर्त्यात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. छोट्या छोट्या विकास कामासाठी निधी नाही, घरपट्टी वसूल झालेली नाही. आयुक्त अनिलकुमार पवार यांचे पितळ उघड करण्याची जोरदार तयारी आता भाजपमध्ये सुरू आहे. एकूण परिस्थितीत राजन नाईक यांचे आयुक्तांच्या विरोधातील आंदोलन जोरदार होईल असे संकेत मिळत आहेत. घरपट्टी वसूल झालेली नाही, त्यामुळे निधी नाही अशी आयुक्त अनिलकुमार पवार यांची भूमिका आहे. परंतु अनिलकुमार पवार यांच्यामुळेच घरपट्टी वसुली का झाली नाही याचं तपशीलवार उत्तर धरणे आंदोलनात देण्याची तयारी भाजपचे कार्यकर्ते करत आहेत. घरपट्टी वसुली फक्त अधिकृत इमारतीमधील सदनिका धारकांकडूनच झाली. अधिकृत लोकवस्ती फक्त चाळीस टक्केच आहे, तर अनधिकृत लोकवस्ती साठ टक्के आहे. अनधिकृत बांधकामाला आयुक्त संरक्षण देण्याचे धोरण राबवत आहेत. त्यामुळे बेकायदा बांधकाम धारकांना ते कायद्याचा धाक दाखवू शकले नाहीत. बेकायदा बांधकामातून मिळणारा पैसा कमी पडत होता. त्यामुळे आयुक्त अनिलकुमार पवार यांनी घरपट्टी वसुलीसाठी सर्वे करणारी संस्था नेमली. त्या संस्थेनेही पैसे वसूल करण्याचा धंदा मांडला. बांधकामाचं क्षेत्रफळ कमी दाखवण्याच्या मोबदल्यात सर्वे करणाऱ्या संस्थेने सौदेबाजी करायला सुरुवात केली. या सौदेबाजीतून रोज पैसा वसूल होत होता. घरपट्टीच्या सर्वेसाठी नेमलेल्या संस्थेविरोधात अनेक तक्रारी महापालिकेत दाखल झाल्या, परंतु एकाही तक्रारीची आयुक्त अनिलकुमार पवार यांनी साधी चौकशीही केली नाही. शेवटी व्यापारी कमालीचे गस्त झाल्यानंतर हितेंद्र ठाकूरांना भेटले. ठाकूरांनी घरपट्टीसाठी सर्वे करणाऱ्या संस्थेचा ब्लॅकमेलिंगचा धंदा बंद केला. या एकूण प्रकरणात आयुक्त अनिलकुमार पवार यांची पडद्यामागे काय भूमिका होती हे महापालिकेच्या समोर होणाऱ्या धरणे आंदोलनात भाजपचे कार्यकर्ते मांडणार आहेत. विशेष म्हणजे छोट्या विकास कामांना निधी नसताना मोठी मोठी कामे कशी निघाली, त्या कामासाठी बावीस टक्के पंचवीस टक्के लाच ॲडव्हान्समध्ये कुणी आणि कशी स्वीकारली याचा तपशील आंदोलनात सादर करण्याची तयारी भाजपकडून सध्या सुरू आहे. राजन नाईक यांना आयुक्त अनिलकुमार पवार यांनी अपमानास्पद वागणूक देऊन विकास कामांना नकार दिल्यानंतर vasai virar मध्ये भाजप विरुद्ध आयुक्त अनिलकुमार पवार असा संघर्ष पेटला आहे. आठ मे रोजी होणाऱ्या आंदोलनानंतर हा संघर्ष कोणत्या वळणावर पोहोचतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.